कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले शिवसेनेचे आमदार राजेश मोरे यांनी ग्रामीण भागातील पाणी प्रश्न सोडविण्यास प्राधान्य देणार असल्याचे आश्वासन दिले होते. आमदार मोरे यांनी आश्वासनाची पूर्तता करत प्रशासनाकडे केलेल्या पाठपुराव्याने संदप गावातील पाणी प्रश्न सुटणार आहे. श्री दत्त जयंतीनिमित्त संदप गावात श्री दत्तदेवाचे दर्शन घेतल्यानंतर गावकऱ्यांशी चर्चा केली. यावेळी अमृत योजनेचे प्रोजेक्ट व्यवस्थापक चेतन मोरे यांना बोलावून गावातील पाणी प्रश्न कशा प्रकारे सुटेल याची माहिती घेतली. चेतन मोरे यांनी सांगितले की संदप गावापर्यंत आलेल्या पाण्याच्या लाईनमध्ये प्रेशर कमी आहे, त्यामुळे कमी दाबाने पाणी पुरवठा होत आहे. पालिका प्रशासनाने नवीन लाईन टाकल्यास पाणी प्रश्न सुटेल. यावर आमदार मोरे यांनी पालिका प्रशासनाकडून पूर्णपणे सहकार्य मिळेल असे आश्वासन दिले. तात्काळ आमदार मोरे यांनी पालिका प्रशासनातील पाणी पुरवठा विभागातील अधिकाऱ्यांना फोन करून येथील पाणी प्रश्न लवकरात लवकर सोडवावा असे निर्देश दिले. यावेळी विकास देसले हेही उपस्थित होते.
त्या दिवशी ऑफिसमध्ये पण बोलले, मी अचानक येतो आणि आम्ही आता परिस्थिती बघितली.
अचानक.
अचानक जे आहे ते आहे.
अचानक आहे ना? आपल्याला पाणी मिळालं पाहिजे. आपल्याला झालं, गंगेला मिळालं. तुम्हाला आया बहिणींना पण विनंती करतो, 2-4 महिने मला अवधी द्या फक्त. आपण सगळीकडे फिरतोय. आता जेव्हा जेव्हा प्रचाराला आपण सगळीकडे गेलो, दोनच विषय आपल्याला आढळले, पाणी आणि कचरा. आम्हाला पहिलं पाणी द्या, दुसरा कचरा करा, दुसरा आम्हाला काही नका. अजूनही विनंती करत होते. तर आपण पहिला पाण्याचा प्रश्न सोडवूया. जेवढं जेवढं शक्य होईल तेवढा पाण्याचा प्रश्न 101% सोडवला जाईल. कारण पाणी आपल्याकडे मुबलक आहे, फक्त नियोजन नसल्यामुळे पाण्याचा प्रॉब्लेम झाला. बरोबर आहे. आपल्या मागे हे संप्रदाय आहे, संप्रदायाचा आशीर्वाद. मी लोढा ग्लोबल, लोढा ग्लोबल संदप या सोसायटीमध्ये आहेत. माझा मोबाईल चालू आहे, माझ्या मोबाईलमधलं स्पीकर फोन चालू आहे. तुमचा आवाज ती लोक ऐकतायत. तिथे आहेत 88 फ्लॅट आणि त्यांना आहे 150 कनेक्शन, पाणी पुरत नाही. तर ते MIDC त्यांना पाणी देऊ शकते आणि कनेक्शन देऊ शकते. मग त्यांना आपल्याला मदत करावी लागेल.
हो सर, चालेल. मग त्यांना कनेक्शन इन्क्रीजचं ॲप्लिकेशन घेतो त्यांच्याकडनं.
हा, सोमवारी.
हो हो सर.
आणि त्यांना पाणी द्या. हा, मी पाठवून देतो. ओके, चला अजून.
सर, कनेक्शनसाठी अप्रुव्हल आहे.